नमस्कार. राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय, या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा अलर्ट. जळगावमध्ये अशी राहणार स्थिती. 21 सप्टेंबर 2024 रोजी काही दिवसांच्या विश्रांतीनंतर आता राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होत असून हवामान खात्यानं आजपासून राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पिकांची काळजी घ्यावी असं आवाहनही करण्यात आलंय. येत्या 24 तासात मराठवाडा, खानदेशमध्ये हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पुणे, नवी मुंबई आणि रायगड पट्ट्यात हलका ते मध्यम पाऊस होईल असं IMDनं सांगितलंय. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने देशासह महाराष्ट्रातील वातावरणमध्ये अनेक मोठे बदल होत आहेत. IMDनं पुढील 24 तासांसाठी जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भ, मराठवाडा, बीड, जालना, अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट देण्यात आला आहे. रविवारी विदर्भातील काही जिल्ह्यांना पाऊस झोडपून काढणार असून उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याला 2 दिवस अलर्ट. हवामान विभाग खात्यानं जळगाव जिल्ह्याला 23 आणि 24 सप्टेंबरला पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. जिल्ह्यात सध्या ऊन सावलीचा खेळ सुरू आहे. दुपारच्या वेळेस उन्हाचे चटके बसत आहेत. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.